महात्मा फुलेंच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांचा संगमनेरमध्ये तीव्र निषेध. राहुल गांधी समर्थक संघातर्फे बस स्थानकावर आंदोलन.
मनुवादी मुर्दाबाद, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय लोकशाही जिंदाबाद.
तेलंगणा राज्यातील संगारेड्डी जिल्ह्यातील तेल्लारपूर येथे सामाजिक क्रांतीचे अग्रदूत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली. या संतापजनक घटनेच्या निषेधार्थ आज संगमनेर येथे राहुल गांधी समर्थक संघातर्फे जोरदार निदर्शने करण्यात आली. स्थानिक बसस्टँड परिसरात दुपारी तीन वाजता हे निषेध आंदोलन पार पडले. नेमकी घटना काय? देशातील अस्पृश्यता, सतीप्रथा आणि जातीभेद नष्ट करण्यासाठी आयुष्य वेचणाऱ्या महात्मा फुले यांच्या पुतळ्यावर तेल्लारपूर गावात हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामुळे संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली असून हा हल्ला केवळ एका पुतळ्यावर नसून तो समता, शिक्षण आणि मानवतावादी विचारांवर झालेला आघात असल्याची भावना आंदोलकांनी व्यक्त केली. आंदोलनावेळी राहुल गांधी समर्थक संघाच्या वतीने खालील मागण्या करण्यात आल्या. पुतळ्याची तोडफोड करणाऱ्या समाजविघातक प्रवृत्तींची सखोल चौकशी व्हावी. दोषींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. महापुरुषांच्या स्मारकांच्या सुरक्षेबाबत कडक पावले उचलली जावीत. शूद्र, महिला, शेतकरी आणि वंचितांना शिक्षणाची दारे उघडून देणाऱ्या महापुरुषाचा अवमान होणे हे अतिशय खेदजनक आहे. अशा समाजकंटकांना कायद्याचा धाक बसलाच पाहिजे, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र केले जाईल, असा इशारा यावेळी आंदोलक राहुल गांधी समर्थक संघाकडून राम अरगडे, अमोल शेलकर, अनिल गोडसे, सतीश खताळ, अरुण चव्हाण, प्रकाश कडलगर, शंतनू भालेकर तसेच छात्र भारतीचे प्रदेश अध्यक्ष अनिकेत घुले व त्यांची कार्यकारिणी तथा राहुल गांधी समर्थक संघ संगमनेर यांनी दिला आहे. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी सरकार आणि प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदवला. या आंदोलनामुळे परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधले गेले असून घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. न्यूज एन एम पी करिता रफिक सौदागरसह शौकत पठाण, संगमनेर.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराची भीती कोणाला आणि कोण हे काम करतंय? महात्मा फुलेंवर महाराष्ट्रामध्ये शिंतोडे उडवले जातात, त्यांच्या चारित्र्यावर विविध राज्यांमध्ये त्यांचे पुतळे पाडले जातात. त्यांच्या विचाराची भीती कोणाला? ज्यांना त्यांच्या विचाराची भीती आहे ते जे काम करतात आणि जे त्यांच्या विचाराचा प्रचार प्रसार करतात त्यांना विनाकारण बदनाम केलं जातं. हे खूप मोठं षडयंत्र आहे या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये. या थोर महापुरुषांच्या विचारापासून ज्यांना त्रास होतो ते सत्तेत बसलेत आणि ते जाणून बुजून त्यांच्या विचारांना मारण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या पुतळ्यांची विटंबना करतात, त्यांचं कार्य संपवण्याचं काम करतात, त्यांचा इतिहास विकृत करण्याचं काम करतात. जाण जे जाणून बुजून बहुजनांच्या मनामध्ये चुकीच्या गोष्टी भरवण्याचं काम चालू आहे हे बहुजनांनी जाणून घ्यायला हवं. आणि जाणून घेऊन सत्य इतिहास हा समजून घेतला पाहिजे आणि या मनुवाद्यापासून सावध व्हायला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्राला मी एवढीच विनंती करतो की तुम्ही या थोर महापुरुषांच्या विचाराचा प्रचार प्रसार सत्य मार्गाने करावा आणि या मनुवाद्यांपासून दूर राहावं, एवढीच विनंती करतो.
तेलंगणा इथे महात्मा ज्योतिबा फुलेंचा तीन चार दिवसापूर्वी पुतळा पाडण्यात आला. ही अत्यंत विकृत बाब आहे. याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाहीये. हा पुतळा ज्या मनुवाद्यांनी पाडला, अत्यंत गंभीर गोष्ट आहे की ज्या महात्मा फुलेंनी या देशामध्ये शिक्षणाचं रोपटं पेरलं, गरिबांची मुलं शिक्षणाच्या प्रवाहात यावं म्हणून देशामध्ये अख्खं शिक्षणाचं रान पेटवलं, त्या महात्मा फुलेंचा पुतळा जर या देशामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर सत्तर पंच्याहत्तर वर्षानंतर जर पाडला जात असेल तर याच्यापेक्षा विकृत व्यवस्था कुठलीही नाही. हा अत्यंत गंभीर बाब आहे. प्रत्येक वेळेस महापुरुषांचेच पुतळे का पाडले जातात, प्रत्येक वेळेस महापुरुषांवरतीच का हल्ला केला जातो, याचं उत्तर भाजप सरकारने दिलं पाहिजे. शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांचा, महात्मा सावित्रीबाई फुलेंचा अपमान करणाऱ्यांना, राज भगतसिंग कोश्यारीला पद्मभूषण पुरस्कार दिला जातो आणि जी लोक दररोज हा सगळा मनुवादाचा खेळ रचताय त्यांना सरकार पाठीशी घालतं. ही गंभीर बाब सरकारला वाटत नाही का? ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. सरकारने या बाबीचा विचार केला पाहिजे. ज्या ज्या या घाणेरड्या प्रवृत्तीच्या लोकांनी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शिवाजी महाराज, अन्य महापुरुष असेल यांचे सातत्याने अपमान करायचं जे कांड सरकार रचत आहे हे अत्यंत गंभीर आहे, दुःखद आहे. आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि सरकारला विनंती करतो की तुमचा हा मनुवाद हा चुकीच्या पद्धतीने तुम्ही राबवत आहात. महापुरुषांचे पुतळे पाडून त्यांचा विचार दाबून तो विचार संपणार नाही असं आज आम्हाला वाटत आहे. आज संगमनेर या ठिकाणी विविध सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने तुमचा निषेध आम्ही करतो आणि थांबतो.
आज महात्मा फुले तर आपले सामाजिक, राजकीय सर्व क्षेत्रात काम करतात. आज महात्मा फुलेंना जी वेळ येते तेलंगणमध्ये जे तोडफोड करतात, आज कोणताही सावित्रीबाई फुले, त्यांनी सावित्रीबाई फुलेला एवढं शिक्षण दिलं, ते महात्मा फुलेंनी सर्व आपल्या देशातल्या मुलींना शिक्षण देतात आणि आज त्यांची काय अवस्था करतात, तोडफोड करतात. त्यांना पटायला पाहिजे भाजप सरकारला, तर असं नाही करायला पाहिजे. आपले शिवाजी महाराजांचे पुतळे असे कोणत्याही महापुरुषांच्या पुतळ्यांना भाजपच्या सरकारला अधिकार नाहीये. ते आपण हे सर्व मी महिलांच्या वतीने त्यांना निषेध करते. त्यांच्यावर काही कारवाई झालीच पाहिजे. जे आपले महात्मा फुलेंना जे तोडफोड केली त्यांनी, जे कोणी केली त्यांना माफी नाहीये. मी सर्व महिलांच्या वतीने, शहरातल्या महिला काँग्रेसच्या अध्यक्षाच्या वतीने, दुर्गाताईंच्या वतीने, मैथिलीताईंच्या वतीने, सर्व शहरातल्या महिलांच्या वतीने मी त्यांना निषेध करते.